Brig Hemant Mahajan हे जोडलेले आहेत. हेमंतजी, पुढारी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आवाज येतोय माझा आपल्यापर्यंत?
हो हो, आवाज अगदी चांगला येतो, बोला.
तर बलुचिस्तान लिबरेशन हा जो संपूर्ण प्रकार आहे, या घडामोडी आहेत, या घटना नेमकं का घडतायत, नेमकी ही संघटना असे कृत्य का करते?
ही एक अतिशय सर्वात मोठी घटना समजता येईल, कारण याच्या आधी ट्रेनचं अपहरण हे कधीही झालेलं नव्हतं. आणि आता जी आकडेवारी समोर येते आहे त्याच्यामध्ये जवळजवळ तीस चाळीस पाकिस्तानचे सैनिक हे पहिलेच मारले गेलेले आहेत.
हम्म
जवळजवळ शंभर ते दीडशे पाकिस्तानचे सैनिक आणि अर्धसैनिक दल हे बलुचिस्तान लिबरेशन आर्मीच्या कस्टडीमध्ये आहेत आणि आता त्यांच्यामध्ये वाटाघाटी सुरू आहेत.
हम्म
आणि बलुचिस्तान लिबरेशन आर्मीचं म्हणणं असं आहे की पाकिस्तानच्या कैदेमध्ये जे बलुची युवक आहेत त्यांना सोडावं आणि हे जे इकडे सगळं काम आहे ते सगळं थांबवावं.
हम्म बरोबर.
मी त्यांनी जवळजवळ सहा पानाचं एक स्टेटमेंट दिलेलं आहे की त्यांच्या ज्या मागण्या त्याच्यामध्ये आहेत त्या, पण मुख्य मागण्या आहेत की एक तर बलुचिस्तानच्या युवक जे पाकिस्तानच्या कस्टडीमध्ये आहेत त्यांना सोडावं, दुसरं हे जे चीनी एक्सप्लॉयटेशन जे इथे सुरू आहे ते थांबवावं, आणि आणि आता शेवटची त्यांची मागणी आहे की बलुचिस्तान हा एक स्वतंत्र देश म्हणून पुढे यावा. आणि याकरता जे पहिले वेगवेगळे जे बलुची गट होते ते वेगवेगळ्या पद्धतीने काम करायचे, परंतु आता हे चार जे मोठे गट आहेत बलुचिस्तानचे ते आता एकत्र झाले आहेत, ज्यामुळे त्यांची ताकद वाढलेली आहे, ज्यामुळे आता जे हिंसाचार या बलुचिस्तानमध्ये होतो आहे चीन आणि पाकिस्तानच्या विरोधात तो अत्यंत वाढलेला आहे.
हम्म हम्म
आणि ट्रेनचं हायजॅक हे त्यामधलं एक अतिशय सर्वात मोठं आणि महत्वाचं पाऊल आहे.
नक्कीच नक्कीच हेमंतजी, एक महत्त्वाचा मुद्दा की हल्ली आपण पाहतोय की पाकिस्तानमध्ये हिंसाचार मोठ्या प्रमाणात वाढत चाललाय, वाढत आहे, याची नेमकी काय कारणं असू शकतात?
असं आहे की पाकिस्तानमध्ये जे वेगवेगळे प्रांत आहेत प्रत्येक प्रांताची वेगवेगळी मागणी आहे. म्हणजे आपल्याला वाटतं की पाकिस्तान एक अतिशय कोहेसिव्ह असा देश आहे, तसं नाही. मी तर वेळेच्या अभावी आपल्याला थोडक्यात सांगण्याचा मी प्रयत्न करीन की बलुचिस्तान शिवाय पाकिस्तानचा अजून एक प्रांत आहे ज्याला खैबर पख्तूनख्वा म्हटलं जातं, आणि जे इम्रान खान सध्या जे पाकिस्तानचे जे प्राईम मिनिस्टर होते जे सध्या कैदेमध्ये आहे तो त्यांचा प्रांत आहे.
बरोबर.
तर त्या प्रांताला वाटतं की तिथे पठाण लोक पुष्कळ आहेत आणि त्यांना पाकिस्तानपासून वेगळं होऊन अफगाणिस्तानमध्ये जायचं आहे. आणि त्याकरता एक अजून एक मोठा दहशतवादी गट ज्याचं नाव टी टी पी म्हणजे तेहरीक तालिबान पाकिस्तान आहे, जो अफगाणिस्तानमधून काम करतो आणि तो खैबर पख्तूनख्वा किंवा फ्रंटियर फाटा ज्याला म्हटलं जातं किंवा वझिरिस्तान नाव सुद्धा त्या प्रदेशाचं आहे, त्यांना तो वेगळा करण्याचा प्रयत्न करतोय. आणि हे जे गट आहेत हे अफगाणिस्तानमधून पाकिस्तानच्या सैन्यावरती पाकिस्तानच्या आत काम करतात. आणि म्हणजे आता सध्या पाकिस्तानमधला हिंसाचार हा खैबर पख्तूनख्वामध्ये आहे, हा हिंसाचार बलुचिस्तानमध्ये आहे जिथे वेगवेगळे गट आहेत, त्याच्याशिवाय काही गट सिंधमध्ये सुद्धा आहेत. तर हे सगळंच आपण बघितलं तर असं दिसतं की पाकिस्तानमध्ये अंतर्गत सुरक्षेच्या वेगवेगळ्या कारणामुळे हिंसाचार एवढा वाढलेला आहे की पाकिस्तानी सैन्याची पन्नास टक्के शक्ती आज दहशतवादी विरोध अभियान करण्यामध्ये बलुचिस्तानमध्ये लागलेली आहे किंवा खैबर पख्तूनख्वामध्ये. म्हणजे आज असं म्हटलं जातं की जो चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर आहे त्याचं रक्षण करण्याकरता जवळजवळ पस्तीस ते चाळीस हजार पाकिस्तानचं सैन्य तिथे तैनात आहे. चायनाच्या प्रायव्हेट सिक्युरिटी कंपनीज तिथे काम करत आहेत. असं करून सुद्धा त्यांना हा भाग सुरक्षित ठेवता येत नाहीये. आणि याच्यामध्ये आता जो कालचा जो हल्ला झाला तर त्याच्यामुळे त्यांच्या जखमेवरती मीठ चोळण्यात आलेलं आहे. आणि होतं काय दुर्दैवाने की या लोकांशी बोलणं बोलायचं, त्यांच्या मागण्या पूर्ण करायच्या, तिथे गव्हर्नन्स म्हणजे राज्यकारभार चांगला करायचा, हे करायच्या ऐवजी पाकिस्तानी सैन्य अतिशय क्रूरपणे बलुचिस्तानच्या लोकांच्या विरुद्ध, खैबर पख्तूनख्वाच्या लोकांच्या विरुद्ध काम करते आहे. आणि आजची परिस्थिती अशी आहे की हजारो बलुची नागरिक हे पाकिस्ताननी मारलेले आहेत. आज हजारो युवक हे पाकिस्तानच्या कैदेमध्ये आहेत. आणि इथेच नाही तर इव्हन खैबर पख्तूनख्वामध्ये सुद्धा तोच हाल आहे. आणि म्हणजे लोकांशी बोलून संवाद साधून त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यापेक्षा पाकिस्तानी सैन्याचं आणि पाकिस्तानी सरकारचं जे लक्ष आहे ते क्रूरपणे त्यांना दडपण्यामध्ये आहे. तोच क्रूरपणा पाकिस्तान सैन्याने एकोणीसशे एकाहत्तर मध्ये बांगलादेशमध्ये केला होता. तर याच्यामुळे त्यांच्या या क्रूरपणामुळे तिथली जी सगळी दोन अडीच कोटीची जनता बलुचिस्तानमधली, पन्नास साठ लाखाची संख्या खैबर पख्तूनख्वामधली, ही पाकिस्तानी सरकारच्या विरोधात काम करते आहे. आणि याच्यामध्ये आपण ते गिलगिट बाल्टिस्तान पकडला तर अजूनही त्यांचे प्रॉब्लेम वाढत आहेत. सिंधमध्ये एक जयो जिओ सिंध म्हणून एक संघटना आहे, त्यांना सिंधमध्ये सिंध प्रांताला वेगळं करायचं आहे. म्हणजे प्रचंड प्रमाणामध्ये असंतोष हा पाकिस्तानमध्ये वाढतो आहे. आणि ट्रेडिशनली पंच्याऐंशी टक्के पाकिस्तानी सैन्य हे भारत पाकिस्तान सीमेवरती तैनात असायचं, आता तिथे तीस टक्के सुद्धा सैन्य नाही आणि पन्नास टक्क्याहून जास्त सैन्य केवळ बलुचिस्तान आणि खैबर पख्तूनख्वामध्ये काम करत आहे दहशतवादी विरोधी अभियानामुळे. यामुळे तिथले संकट किती तीव्र झालं आहे याची आपल्याला कल्पना असावी.
नक्कीच. खरं तर आपण आताच खैबर पख्तूनख्वाचा सुद्धा उल्लेख केला, बलुचिस्तान असेल, खैबर पख्तूनख्वा असेल, हे जे काही घडामोडी घडत आहेत याचे परिणाम मधून हा महत्त्वाचा भाग आता पाकिस्तानच्या हातातून निसटतंय असं आपल्याला वाटतंय का?
असं आहे की हे दोन्ही प्रांत पाकिस्तानच्या हातातून जातील का? तर की हे जे बलुचिस्तान गट आहेत यांची संख्या बऱ्यापैकी आहे, यांच्याकडे शस्त्र आहे, परंतु पाकिस्तानी सैन्याची संख्या जी सात आठ लाखाच्या आसपास आहे, तर पाकिस्तान त्यांच्या विरुद्ध लढताना म्हणजे अतिशय क्रूरपणे लढत आहे. क्रूरपणे याचा अर्थ काय की जिथेही शंका आली त्या माणसांना मारून टाकतात. पाकिस्तानी सैन्य मोठ्या प्रमाणामध्ये हेलिकॉप्टर गनशिपचा वापर करत आहे, आर्टिलरी म्हणजे तोफखान्याचा वापर करत आहे. आपण जर कम्पेअर केलं याला भारतीय सैन्य ते काश्मीरमध्ये काही वर्षापूर्वी दहशतवादी विरोधी अभियान करायचं तर त्यामध्ये भारतीय सैन्य काश्मीरी दहशतवाद्यांच्या विरुद्ध फक्त स्मॉल आर्म म्हणजे रायफल आणि लाईट मशीन गनचाच वापर करायचे आणि कुठलंही मोठं शस्त्र कधीही वापरलं जात नव्हतं, कारण यामुळे आजूबाजूच्या भागाचं नुकसान होतं आणि विनाकारण जे सिव्हिलियन्स आहेत म्हणजे जे नागरिक आम नागरिक आहेत ते मारले जातात. परंतु पाकिस्तानी सैन्याला त्याची पर्वा नाही. ते इथे हेलिकॉप्टरचा वापर करतात, हेलिकॉप्टरने फायर केलं तर त्याच्यामध्ये एखाद दोन दहशतवादी मारले जातील, परंतु त्यांचं कुटुंब, त्यांचे इतर जे आजूबाजूला राहणारे नागरिक आहेत ते मरतात. तोफखान्याचा वापर केला तर तो अतिशय इनॅक्युरेट असतो. आणि इतकं की पाकिस्तानी सैन्याने त्यांचं हवाई दल म्हणजे एअरफोर्स वापरलेला आहे. भारताच्या इतिहासामध्ये कुठल्याही दहशतवादी अभियानामध्ये, मग ते काश्मीरमध्ये असो, ईशान्य भारतामध्ये असो, एअरफोर्सचा वापर कधीही झालेला नव्हता. म्हणजे भारतीय सैन्य अतिशय केअरफुली सर्जिकल ऑपरेशन करत होती, ईशान्य भारतामध्ये असावं किंवा काश्मीरमध्ये असावं. परंतु पाकिस्तानी सैन्याचं तसं नाही, ते अतिशय अंधाधुंद अशी ऑपरेशन्स करत आहेत. संशय आला की त्या युवकाला पकडायचं, कोणी काही बोलायला सुरुवात केली की त्याला पकडून कैदेमध्ये घालायचं.
नक्कीच. हे म्हणजे यामध्ये सर्वांमध्ये एक महत्त्वाचा प्रश्न पडतो की जो पीओकेचा भाग आहे, पाकव्याप्त काश्मीरचा भाग, या संपूर्ण संघर्षाचा या पाकव्याप्त काश्मीरमध्ये नेमका काही परिणाम होईल असं वाटतंय का?
हजारो युवक जे कैदेमध्ये जातात ते पुन्हा कधी परत येतच नाही. तर आज पुन्हा हा शेवटचा प्रश्न पुन्हा एकदा विचारा जरा.
हा महत्त्वाचा मुद्दा आहे की या संपूर्ण ज्या घडामोडी करतात, जे संघर्ष आहे, याचा पीओके जो पाकव्याप्त काश्मीर आहे यावरती यामध्ये काही नेमका काही परिणाम होऊ शकतो का?
असं आहे, पाकिस्तानी ऑक्युपाईड काश्मीर याची लोकसंख्या पन्नास ते साठ लाखाच्या आसपास आहे. तर त्यांच्या मनामध्ये सुद्धा ही भावना निर्माण होते आहे की ज्या प्रकारे डेव्हलपमेंट भारताच्या काश्मीरमध्ये होते आहे त्या तशा प्रकारची कुठलीही डेव्हलपमेंट पाकिस्तानी ऑक्युपाईड काश्मीरमध्ये होत नाही. म्हणजे आज आपण जर बघितलं तर दोन हजार चोवीस जे वर्ष गेलं त्यामध्ये आपलं जे जम्मू आणि काश्मीर आहे तिथे जवळजवळ तीन कोटी पर्यटक तिथे गेलेले होते आणि लोक लोकसंख्या किती आहे काश्मीरची तर दोन कोटीच्या आसपास आहे. म्हणजे जेवढी लोकसंख्या त्याच्याहून जास्त पर्यटक. तर त्याच्यामुळे जी काश्मीरची जी आपली अर्थव्यवस्था आहे अतिशय वेगाने पुढे जाते आहे, डेव्हलपमेंट पुढे जाते आहे. आणि आत्ताच एक मला वाटतं मागच्याच आठवड्यामध्ये जम्मू काश्मीर असेंब्लीने आपलं बजेट जाहीर केलं होतं. तर त्यामध्ये असं दिसतं की जे पहिली सात राज्य भारतामध्ये आहेत ज्यांची अर्थव्यवस्था वेगाने वाढते आहे, यामध्ये जम्मू काश्मीरची आपल्या जम्मू काश्मीरची अर्थव्यवस्था आहे.
अगदी बरोबर. हम्म. नक्कीच.
आणि जर आपण तुलना केली पाकिस्तानी ऑक्युपाईड काश्मीरची तर तिथे दिसत आहे की तिथे अशा प्रकारची कुठलीही डेव्हलपमेंट होत नाही.
हां, नक्कीच हेमंतजी, आपण जसं म्हणाला त्याचे नेमके आगामी काळात काही परिणाम होतील का हे पाहणं महत्त्वाचं आहे.
तर त्याच्यामुळे.
हेमंतजी, खूप खूप धन्यवाद, आपण पुढारी न्यूजशी संवाद साधला त्याबद्दल.